यंदा इथली फाईट भैया, दादा आणि अण्णा अशा तिघांमध्ये होणार आहे. मला सांगा, या मतदारसंघात कुणाचं वातावरण आहे, कुणाची हवा आहे?
हवा कुठलं वाईटूळ आलंय सुहास भैया, फक्त सुहास भैया.
कामाच्या जीवावर म्हटलं तर आदरणीय सुहास भैयांचीच हवा आहे.
नातं जोडलंय त्याला कोणी तोडू शकणार नाही.
गुलाल ही 100% आम्ही घेऊन ठेवलाय भाऊंच्या फोटोपाशी.
सुहास बाबरांची.
कशामुळे हवा?
टेंभूचं पाणी आलंय, तिने आणलंय.
ते शेतीला पाणी देण्याचं काम आदरणीय भाऊंनी केलं. ते पाणी ते आपल्याला लाखामध्ये घेऊन जात आहे.
तुम्ही टेंभूचा विषय काढला ना, विरोधकाच्या मनात छातीत एकदम धडकीच भरती.
ते आता शेतीतनं चांगल्या प्रकारे पैसे उपलब्ध व्हायला लागले.
हे सुजलम सुफलम झालंय ना, कुणामुळे झालंय?
दादांचं पारडं किती जड आहे?
वैभव दादा खरं तर टफ फाईट कसं देतात हेच मला माहीत नाही.
मोती साबण दिवाळीला दरवर्षी येतो, पण हे बाकीचे आहे ना 5 वर्षातून एकदाच येतात.
ते वैभव दादा म्हणजे त्या 5 दिवसामध्ये बेफान असतात आणि 5 दिवस झाले ना की मग दादांना शोधायसाठी आम्हाला धावायला लागतं.
विटा लेंगरे रस्ता हा विरोधकांना याला पाऊण तास लागत होता इथं माप काढायला लोकांची.
काय वाटतं, कुणाची लाडकी बहीण योजना गेमचेंजर ठरणार यावी?
बोलणं आणि करून दाखवणं तिने दिलंय, पण ह्याच्यावर बोलणाऱ्यांनी कुणीच काय दिलं नाही.
काहीतरी खोटी आश्वासनं द्यायची की 3000 देऊ, 5000 देऊ, उद्या म्हणेल 1 लाख रुपये देऊ, म्हणजे सत्यात उतरणार आहे ते उतरणार आहे का नाही याच्यावर पूर्णपणे शंका आहे.
कुठल्या सरकारने केलंय आतापर्यंत?
मी तिरंगी लढत अजिबात म्हणणार नाही, कारण की प्रत्येकाने चान्स घेऊन बघितलेला आहे.
आपण सध्या आहोत khanapur atpadi vidhan sabha मतदारसंघात. खरं तर राज्यात पक्ष कुठलेही असले तरी या मतदारसंघात असं गणित असतं की इथलं राजकारण पक्षावर नाही, इथलं राजकारण गट तटावर चालतं असं लोक म्हणतात. खरं तर खानापूर आणि आटपाडी अशा दोन तालुक्यांचा मतदारसंघ, त्यामुळे इथं तालुक्याचं राजकारण होतंय, गटाचं राजकारण होतंय. इथं सध्या पाण्याचा मुद्दाही चर्चेत आहे, सहानुभूतीचा मुद्दा चर्चेत आहे आणि विकासाचाही मुद्दा चर्चेत आहे. यंदा इथली फाईट भैया, दादा आणि अण्णा अशा तिघांमध्ये होणार आहे. इथे शिवसेना शिंदे गटाकडून सुहास बाबर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून vaibhav patil आणि अपक्ष म्हणून राजेंद्र देशमुख असे तीन तुल्यबळ उमेदवार रिंगणात असल्याची चर्चा आहे. पण आपण लोकांच्या मनातलं जाणून घेऊ की या मतदारसंघात नेमकी हवा कुणाची आहे, इथं नेमकं वारं कुणाचं आहे, इथल्या लोकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू. मामा, मला सांगा, या मतदारसंघात कुणाचं वातावरण आहे, कुणाची हवा आहे?
सुहास बाबरांची.
कशामुळे हवा?
पाण्यामुळे.
थांबा थांबा, मामा बोलतायत, तुमच्या आधी मामांनी नंबर मारलाय. कशामुळे हवा आहे मामा?
पाण्यामुळं. बोला ना, टेंभूचं पाणी आलंय, त्यांनी आणलंय, त्यांच्यामुळंच झाले सगळं. आणि काय पाहिजे तुम्हाला? सुहास बाबरांनी त्यांच्या वडिलांनी काम जे केले त्यांनी करू शकतात का नाही, हे मला प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या.
मला एक सांगा, सगळ्या महाराष्ट्रात टेंभू योजनेची किंवा टेंभूच्या पाण्याची चर्चा होते, काय बदललं नक्की टेंभूमुळं?
टेंभूमुळे काय माहिती का, ही सुजलम सुफलम झालंय ना, कुणामुळे झालंय?
त्यांच्यामुळेच झाले ना. ओके, बस. आणि काय?
आणि मला सांगा की आता तुम्ही आत्ता सांगितलं की सुहास बाबर यांच्या वडिलांनी काम केलं, ते काम ते पुढे नेतील, पण तुम्ही वडिलांच्या पुण्याईमुळे मतदान करणार की विकासाच्या मुद्द्यावर करणार?
जी विकासाच त्यांनी काम जर केलं तर अवश्य आपण करू शकतो.
दादांचं असं म्हणणं आहे की इथं हवा सुहास बाबरांचे, कारण विषय पाण्याचा आहे. तुम्हाला काय वाटतं मामा, इथं कुणाची हवा आहे?
इथं सध्या तर लेंगऱ्याचं वातावरण बघितलं तर सुहासभाईंचा जनसंपर्क प्रत्येक गावागावामध्ये अतिशय युवकांचं, तरुणांचं संघटन त्यांनी बांधलेलं आहे. त्या
आणि काय वाटतं, हे तुम्ही लेंगऱ्याचं सांगितलं, पण जेव्हा आता तुमच्या मतदारसंघात दोन तालुके आहेत, एक खानापूर आहे, एक आटपाडी, त्याच्यानंतर तीन उमेदवार रिंगणात आहेत, आटपाडीतले देशमुख पण उभे आहेत, काय होईल देशमुखांचा फॅक्टर, कुणाची मतं खाणार यंदा, का तेच मास्टर माइंड ठरणार सगळ्यात?
ते काय मी सांगू शकत नाही तसं.
दादांचं म्हणणं आहे की ते विधानसभेच्या पूर्ण राजकारणाबद्दल बोलत नाहीत, पण त्यांनी त्यांच्या गावात काय वातावरण आहे सांगितलं. मामा, तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे?
त्यांच्या
नाही सांगा की.
आमचा मतदारसंघ तिकडे सांगू.
दादांचा मतदारसंघच वेगळा निघालाय. तुम्हाला काय वाटतं दादा, कुणाची हवा आहे या मतदारसंघात खानापूर आटपाडीमध्ये?
तसं बघायला गेलं तर कामाच्या जीवावर म्हटलं तर आदरणीय सुहासभाई यांचीच हवा आहे, कारण की त्यांच्या वडिलांनी जी पुण्याईचं काम केलेलं आहे, कारण की आम्हाला कळतंय असं गावामध्ये पाण्याचे टँकर चालू होते, परंतु बघायला गेलं तर ते आज टँकर नव्हे, पूर्ण शेतामध्ये ज्या शेतामध्ये कुसळं पिकत होते किंवा जे कोरडो होत्या ते आज त्या ठिकाणी बघायला गेलं तर ऊसाच्या असे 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 मनगडासारखे ऊस तयार होत आहेत. हे फक्त आणि फक्त केवळ anil babar यांनीच करून दाखवलं आणि तेच आपल्याला पाहिजे होतं की जे तरुणांना जे असेल, आज बघायला गेलं तर रोजगारीचा फार मोठा मुद्दा आहे की जो आपल्याला रोजगार देऊ शकत नाहीत लोक. अनेकांना असं वाटतं की त्या ठिकाणी संस्था उभारल्या म्हणजे ते रोजगार भेटतो, पण तशा खरी परिस्थिती तशी नाही आहे. कारण की संस्था जरी उभारली तर मिळून मिळून किती मिळणार आहे रोजगार, एक 100, 150, 200, 300पर्यंत. परंतु त्याच्या पुढं जो तरुण वर्ग आहे, जो उच्च शिक्षित आहे, आता माझं बघायला गेलं तर मी MS आहे, म्हणजे उच्च शिक्षित आहे, परंतु मी रोजगार करू शकत नाही, कारण 10-15 हजार रुपयेमध्ये मी रोजगार केला तर माझे कितीपर्यंत म्हणजे माझा परिवारसुद्धा भागत नाही. परंतु तेच पाणी anil babar यांनी आपल्या शेतामध्ये आणून पोचवलं. आज एकर असू द्या, 2 एकर असू द्या, 4 एकर असू द्यात, ते पाणी ते आपल्याला लाखामध्ये घेऊन जात आहे. तुमचं उत्पन्न महिन्याचं दररोज उत्पन्न बघायला गेलं तर ऊस गेला तर चांगलं 50-60च्या ॲव्हरेजनं जरी ऊस गेला तरी ती अवस्था होते की तुम्हाला 50-60 हजार पगार घरी राहून पडतोय. मग आम्हाला नोकरीची सुद्धा गरज नाही आम्ही असं म्हणतो, कारण की एक सामान्य कॉमन माणसाला काय असतंय की शेतीला पाणी असलं तर ती शेती पुढे जाऊ शकते आणि ते शेतीला पाणी देण्याचं काम आदरणीय भाऊंनी केलं की जेणेकरून आम्हाला मालक बनून एक 50,000पेक्षा जास्त उत्पन्न त्यांनी महिन्याला आम्हाला काढून देण्याची एक त्यांनी व्यवस्था केली.
पण मला सांगा, आता सगळीकडे चर्चा आहे की या मतदारसंघात थोडीशी टफ फाईट होईल, कारण दोन खानापूर तालुक्यातले उमेदवार आहेत आणि एक आटपाडीतले उमेदवार आहेत, तिरंगी लढत होईल का?
मी तिरंगी लढत अजिबात म्हणणार नाही, कारण की प्रत्येकाने चान्स घेऊन बघितलेला आहे, परंतु जो चान्सचं ज्या संधीचं सोनं अनिल भाऊंनी केलं ते प्रत्येकाला जमलेलं नाही आहे. कारण की अनेक दोघांनी पण त्या चान्स घेतलेले आहेत, परंतु त्यांना ते करता आलं नाही. करता आलं ते फक्त आणि फक्त केवळ अनिल भाऊंच्या विजनमुळं की त्यांनी ते करून दाखवलं. जे आता फक्त टेंभूच्या पाण्यावरती नाही आहे सांगत, कारण की प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही जरी विटा लेंगरेतून आला असाल तर आम्हाला आठवतं आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा खड्डे चुकवत आम्हाला विटाला जावं लागत होतं, परंतु आज ती परिस्थिती नाही. आज तुम्ही सुसाट येऊ शकताय. ते रस्तेसुद्धा अनिल भाऊंनीच केलेले आहेत.
पण आता तुम्ही आत्ता मला सगळं सांगितलं की अनिल भाऊंनी पाण्याचा प्रश्न सोडवला, रस्त्यांचा प्रश्न सोडवला, जेवढं काम अनिल भाऊंनी केलेलं तेवढं सुहास भैयांना करता येईल का?
नक्कीच 100% करता येईल, कारण की आता अनिल भाऊ जाऊन आपल्याला आपल्यामधून जाऊन मला वाटते 8 ते 9 महिने झाले, पण या 8 ते 9 महिन्यामध्ये त्यांनी असे कर्तृत्व स्वतःच उभा केलेलं आहे की जनमानसापर्यंत ते पोहोचलेलं आहेत. आणि आता बघायला गेलं तर संवाद दौरा वगैरे आमच्या गावात सुद्धा आलेले होते ते, पण त्यांनी असं नाही की वडिलांच्या जे ह्याच्यावरती मतं मागितले, त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर सुद्धा मतं मागितले, कारण ते पंचायत समितीला सुद्धा होते आणि त्याचबरोबर जिल्हा परिषदला पण उपसभापती होते सांगली जिल्ह्याला. मग त्यांनी ते कर्तृत्व करून दाखवलं आहे की असं नाही की वडिलांचा वारसा फक्त त्यांनी नावापुरता वापरलेला आहे, तर तसलं ते कधीच राजकारण करत नाहीत, कारण की त्यांनी आपल्या कर्तृत्वानं सुद्धा दाखवलेलं आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आता बघायला गेलं पंचायत समिती आपल्या राज्यामध्ये किंवा अनेक ठिकाणी त्यांनी उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सुहासभाईंकडे जे काम दिलेलं आहे ते काम त्यांनी तंतोतंत पूर्णपणे पाडलेलं आहे आणि लोकांच्या नजरेत सुहासभाईंची एक इमेज चांगली बनलेली आहे की जे एक आदर्श वारसापुत्र असावा अशी इमेज त्यांची आहे.
थोडक्यात हे दादा आपल्याशी वारशाबद्दल बोलले, मतदारसंघात झालेल्या कामाबद्दल सुद्धा बोलले. तीन उमेदवार दादा रिंगणात आहेत, भैया आहेत, दादा आहेत आणि अण्णा आहे.
हो हो हो.
कुणाची हवा आहे?
तसं तर हवा म्हणण्यापेक्षा हे आत्ता जे तुम्हाला दिसतं चित्र तीन उमेदवार, पण ॲक्च्युली जर तुम्ही 18 ते 25 किंवा 30चा युवा बघितला तर पूर्णपणे त्यांच्या मनात त्यांनी सुहास भैया, सुहास भैया म्हणजे त्यांच्या मनात आता फिक्स झाला केला आणि सुहास भैया हेच निवडून येणार, जरी विरोधकांनी काही सांगितलं. राहिला प्रश्न तुम्ही राजेंद्र अण्णाचा विचारला, 1995 साली अण्णा उभं राहिले. आत्ताच्या आमच्या जर मतदारसंघात तुम्ही गेला, माझ्यासारख्या जो 40-50तला म्हणजे माणूस आहे त्यालासुद्धा अण्णाचा चेहरा आठवत नाही. तुम्ही जर ते कोणाला पण विचारलं 25तला 27तल्या युवाला तर अण्णा कसे आहे ते, तर आता तुमच्या चॅनलमध्ये तर्फे जे बघतात ना त्याच्यासाठी तेवढेच अण्णा माहीत झाले ते. त्यामुळं फक्त सुहास भैया आणि सुहास भैया आता इथून पुढे जे युवकासाठी जे लागतंय, त्यांनी जे पाण्याचा सगळे बोलतात. तुम्हाला एक आवर्जून मला एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही ज्यावेळेला मतदारसंघात फिरणार ना, तुम्ही टेंभूचा विषय काढला ना, विरोधकाच्या मनात छातीत एकदम धडकीच भरती, त्यांच्या उत्तर द्यासाठी मग तो पूर्ण इतिहास सांगावा लागतो. 95 94 जे आम्हाला माहीत पण नाही त्यातली अर्धी गेली पुढे. काय आत्ता जे चाललंय लोकांना कोणाला पण तुम्ही जाऊन विचारा, सुहास भैया आणि ह्या मतदारसंघ असा फिट म्हणजे नातं जोडलंय त्याला कोणी तोडू शकणार नाही. हे 4 दिवसाची हवा आहे, 4 दिवसानंतर तुम्ही निश्चित या. मी तुमचा bolbhidu जे चॅनल आहे, खास माझं आवडतं चॅनल आहे आणि मी तुमचे जेवढे बाईट असतात ना तेवढे बघतो.
पण मला सांगा, इथं आता चर्चा तुम्ही सांगितलं अण्णांबद्दल, पण लोक म्हणतात वैभव दादा पण टफ फाईट देतील की.
हो हो. वैभव दादा खरं तर टफ फाईट कसं देतात हेच मला माहीत नाही, कारण त्यांची जे आम्ही खरंच आता चॅनलवरती बोलण्यासारखा विषय नाही, पण कधी कधी वाटतं बोललं पाहिजे. दादांचा जो पॅटर्न आहे ना, आम्ही गेल्या 2009, 14, 19 बघितला. इलेक्शनच्या अगोदर एक महिना आणि शेवटचे जे 5 दिवस आहेत ते वैभवदादा म्हणजे त्या 5 दिवसामध्ये बेफान असतात आणि 5 दिवस झाले ना की मग दादांना शोधायसाठी आम्हाला धावायला लागतं. पण सुहास बाबर किंवा बाबर फॅमिली अख्खी सकाळी उठला ना त्यांच्या घरात ना तुम्हाला कोण सापडणार नाही. अख्ख्या मतदारसंघात वहिनीकडं, दादाईकडं, भावाकडं मी त्यांना कायम विचारायचो की भाऊ तुम्ही सगळेच घरातनं सकाळी बाहेर पडल्यानंतर तुम्ही व्यवसायाच काय बघतात का नाही, तर त्यांचं एकच म्हणणं असायचं, दादा की समाजकार्य हेच माझ्यासाठी जीवन आहे. त्यामुळे त्यांनी कधी व्यवसायाकडे, स्वतःच्या व्यवसायाकडे कधी बघितलं नाही.
थोडक्यात या दादांनी आपल्याला सांगितलं की इथं नेमके कशाची हवा आहे. पण हे दादा आत्ता म्हणत होते की सुहास भैयांची क्रेज आहे ती युवा वर्गात आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही ज्येष्ठ आहात, काय वाटतं नक्की कुणाची हवा आहे इथं, कुणाची क्रेज आहे? क्रेज
तसं बघितलं तर सुहास भैयाचीच.
अहो पण हे तर म्हणत होते ती युवा वर्गात आहे, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, तुम्ही बघितलं असेल की अण्णांचं राजकारण, अनिल भाऊंचं राजकारण, काय वाटतं मग त्या राजकारणाबद्दल?
बघितलं की आत्ता जे चालू राजकारण आहे, अनिल भाऊंचं सुद्धा होतं, ते चांगलं कार्य होतं. म्हणजे गोरगरिबांच्या ह्याच्यात मिळून मिसळून सगळ्याला भेटून सुखादुखात असायचे. आणि आता भैयासुद्धा तसंच काम करते ती, की गरिबांना मिसळून घेते, त्यांच्या सुखादुखात सामील होते ती, भेट देते ती, त्यांना ज्या अडचणी काय असते ते दूर करते ती.
थोडक्यात यांनी सांगितलं की विषय फक्त युवा वर्गाचा नाही तर एकूणच सगळ्यांचाच आहे. आपण हे दादा आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे? दादा बोला की, बोला की, तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे, कुणाचं वातावरण आहे तुमच्या मतदारसंघात?
सुभाष भैयाचं आहे.
कशामुळे सुहास भाई यांचं वातावरण?
काम केलं
काय काय कामं केली सांगा बरं.
सगळं, पाणीचे हे टेंभूचं हे सगळं त्यांनीच केलं, अनिल भाऊनी केलं.
नाही अनिल भाऊंनी केलं ते, मग जे काम अनिल भाऊंनी केलं तसं आता सुहास भाईंना जमणार का याच्या पुढं?
जमणार की, जमणार की, 100% जमणार.
मग मला सांगा, तुमच्या मतदारसंघात लय जण तिकडं म्हणतात की यंदा तिरंगी लढत आहे तर टफ होईल, तुम्हाला काय वाटतं टफ आहे का वन साईड आहे वातावरण?
वन साईड आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न विचारतो की इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेले दोनदा तीनदा, सुहास भैयांच्या कार्यक्रमाला आले, टेंभूच्या कार्यक्रमाला आले, त्यांनी जरा इथं लक्ष दिल्यासारखं वाटतंय. मुख्यमंत्री म्हणून शिंदे कसे वाटतात तुम्हाला?
चांगले वाटतात, चांगले वाटतात.
दादांनी मुख्यमंत्री पदाबद्दल सुद्धा सांगितलं आणि या मतदारसंघाबद्दल सुद्धा बोलले. मित्र, तू तरुण मतदार आहेस, एक तरुण म्हणून आपले प्रश्न वेगळे असतात, बेरोजगाराचा प्रश्न असतो, शिक्षणाचा प्रश्न असतो. इथं सगळे पाण्याबद्दल बोलतायत, मी तुला रोजगाराबद्दल विचारतो. रोजगाराची स्थिती काय तुमच्या मतदारसंघात?
रोजगार केलेला आहे, पाणी आलेलं आहे आणि सुहास भैया काम करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
आणि भाऊंच्या माध्यमातून एवढी कामं झालीत की आता कॉलेज चालू आहे बांधायचं भैयांचं, मेडिकल कॉलेज, ते थोड्या दिवसात होईल, तिथं रोजगार मिळणारच आहे. आणि भैया आणि सोनिया मॅडम हे काम चालू आहे आणि येणाऱ्या काळात भैया काम करतील, जास्तीत जास्त भाऊंच्या पावलावर पाव ठेवून काम करतील आणि तालुक्यात नाव एवढं करतील की ह्या तालुक्यात khanapur atpadi मतदारसंघामध्ये एवढं नाव करतील की मोठं सुहास भैया 100% निवडून येणार. गुलाल ही 100% आम्ही घेऊन ठेवला आहे भाऊंच्या फोटोपाशी.
या दादाला असा कॉन्फिडन्स आहे की त्यांनी गुलाल घेऊन ठेवलाय, भाऊंच्या फोटोपाशी तो ठेवलाय. आपण लेंगऱ्यात इथं या मारुती चौकात आहोत. प्रचंड गर्दी इथं, एका दोन्ही बाजूला पक्ष कार्यालय सुद्धा आहेत, त्यामुळे काही कार्यकर्ते पण आहेत. पण इथं हा सगळा बाजारपेठेचा परिसर असल्यानं लोकांची भरपूर गर्दी आहे. तर भाजीचं एक दुकान आहे, ह्या मामांशी बोलायचा प्रयत्न करू. बोला की, त्याला काय होतंय?
मला बोलायचं नाही.
अहो सांगा की, का नाही बोलायचं?
हा, मग काय मी.
अहो मुका आहे, बोलताय की चांगलं.
हा, हॅलो, बोला की.
मला सांगा, या मतदारसंघात कुणाचं वातावरण आहे? भैयांचं आहे, दादांचं आहे का अण्णांचं आहे?
India is my country, all Indians my brothers and sisters, my people.
Okay, दादांनी प्रतिज्ञा सांगितलेली आहे इथं. मामा, तुम्हाला काय वाटतं, इथं कुणाची हवा आहे?
दोन्हीची बी आहे.
पहिली व्यक्ती आपल्याला भेटली, त्यांनी सगळ्यात समतोल साधला. ते म्हणले इथं दोन्हीची हवा आहे. तुम्हाला काय वाटतं, इथं कोणाची हवा आहे? भैयांची हवा आहे, दादांची हवा आहे का अण्णांची हवा आहे?
तर सुहासभाई यांची हवा आहे सर.
कशामुळे हवा आहे त्यांची?
त्यांचं म्हणजे एवढंच सांगण्याचा उद्देश आहे की मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. अनिल भाऊनं पण चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे आणि अनिल भाऊनं पण या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे. पाणी आणल्यामुळं कसं झालं आहे, आमची शेती 10 गुंठ पिकत नव्हती, ते आता 2-2 4-4 एकर पिकायला लागल्या. आम्हाला स्वतः स्वतः रोजगार करावा लागत होता, पण तो आमचा रोजगार बंद झाला आहे. आमच्या मुलांना शिक्षणासाठी आमच्याकडे पैसे उपलब्ध होत नव्हतं, ते आता शेतीतनं चांगल्या प्रकारे पैसे उपलब्ध व्हायला लागले. त्यामुळं कसं झालं आहे, त्याच पद्धतीनं सुहासभैया पण काम करतायत की मी माझं वैयक्तिक 2 कामं त्यांच्यापर्यंत भाऊंच्या माघारी परस्पर घेऊन गेलो होतो, तर तिने पण ती माझी 2 कामं मार्गी लावलीत. का तर माझी बहीण लांजाला शिकत असताना तिथं तिला सुरुवातीला तिला नोकरी इतक्या लांब लागली होती, आमच्या घरातलं बदलून बदलून 2-2 महिन्याला माणूस तिथं ठेवावं लागत होतो. पण एकच वेळ आम्ही भैयाला सांगितलं की भैया आमच्या बहिणीला असा असा अडचणीचा विषय, तर तिने तो विषय लगेच त्यांनाच इथं आटपाडीमध्ये 2 नंबर, खरसुंडीमध्ये 2 नंबर शाळेत तिची बदली करून दिली आणि तिची पगारवाढ पण झाली. म्हणजे इतक्या पद्धतीने तिने कामं केलेले आहेत.
आता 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 तुम्ही बहिणीचा विषय काढला त्यावरून विचारतो. लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं आणली, त्यांनी आता शब्द दिलाय की ते 2100 रुपये देणार 1500चे. महाविकास आघाडीवाले म्हणतात की ते 3000 रुपये देणार. काय वाटतं, कुणाची लाडकी बहीण योजना गेमचेंजर ठरणार यावेळी?
असं बोलायला गेलं तर एकनाथ शिंदेचीच लाडकी बहीण योजना बोलणं आणि करून दाखवणं तिने दिलं आहे आणि अजून पण देणार आहेत. पण ह्याच्या अगोदर बोलणाऱ्यांनी कुणीच काय दिलं नाही. आता कुणीही बोलल, इतके वर्ष म्हणजे ह्याच्या अगोदर त्यांची सत्ता होती, 10 वर्षाच्या पाठीमागं बघितलं तर काय दिलं आहे मला सांगा. या देशाला किती मुख्यमंत्री आलं, किती ह्या राज्याला किती मुख्यमंत्री झालं, किती गेलं, मला सांगा कुणी काय दिलं? एकनाथ शिंदेनीच फक्त योजना राबवल्या. आमच्यासारख्या सर्वसामान्यांचं शेतकऱ्यांचं जर वीज बिल बघितलं 10,000, 20,000, 30,000 रुपये थकीत असताना तिने आज 7.5 HP पासून आतली बिलं पूर्णपणे माफ केलेत. कुठल्या सरकारनं केलं आहे आतापर्यंत? कुठल्या कुठल्या या मुख्यमंत्र्यांनी केले? एकनाथ शिंदेनंच केले. त्यामुळं मी काय सांगतोय, इथं सुहास भैयाच निवडून येणार, दुसरं कुणी येऊ शकत नाही.
लाडक्या बहिणीपासून मुख्यमंत्री पदापर्यंत सगळ्याबद्दल हे दादा बोलले. तुम्हाला काय वाटतं इथं लाडकी बहीण योजना जी आहे, महायुती म्हणते की आता सत्तेत आलो तर 1500चे 2100 करणार, महाविकास आघाडी म्हणते आम्ही डायरेक्ट 3000 देणार. काय वाटतं या योजनेबद्दल?
कुणी तर असं म्हणलंय, बोली तैसे चाली त्याची वंदावी पाऊले.
मग कुणाची पावलं वंदणार आहे तुम्ही?
आता आम्ही 100% आपले माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचीच पावलं वंदन आहेत, कारण बोलणं आणि करणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. जे सत्यात उतरलंय त्याला तर आम्ही नाकारू शकत नाही, पण जे सत्यात उतरणार आहे ते उतरणार आहे का नाही याच्यावर पूर्णपणे शंका आहे. कारण लाडकी बहीण योजना ही एकनाथ शिंदेने आणली म्हणून काहीतरी खोटे आश्वासनं द्यायची की 3000 देऊ, 5000 देऊ, उद्या म्हणेल 1 लाख रुपये देऊ, पण जे आत्ता आचरणात आलंय त्याला का आम्ही नाकारू? त्यामुळे आत्ता हा सर्वस्व आमचा पाठिंबा एकनाथ शिंदे साहेबांसाठी असेल. आणि राहिला प्रश्न सुहासभैयांचा, सुहासभैया एका भाषणात म्हणले होते की एखाद्या देवळासमोर जा, तिथं हात जोडा, डोळे झाका आणि खरंच देवाला विचारा की माझ्या अडचणीत, माझ्या कुटुंबाच्या अडचणीत कोण येईल, आणि तिथं जो चेहरा तुम्हाला दिसेल त्याला जाऊन मत द्या. मी मला म्हणणार नाही की मला मत द्या. तर खऱ्या अर्थानं जर तसं केलं तर आम्हाला आमच्या डोळ्यासमोर सुहासभैया दिसतात, त्यामुळे आमचा पूर्णपणे लेंगरेकरांचा पाठिंबा मान्य सुहासभैयांना असणार आहे.
या दादांनी भाषणातलं उदाहरण दिलं आपल्याला आणि हे सुद्धा सांगितलं की डोळ्यासमोर जो चेहरा येईल त्या चेहऱ्यावर आम्ही भर देऊ, किंवा असं सध्याचं वातावरण जे आहे ते आपल्याला इथं दिसतंय. तर काही तरुण आहेत त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. दादा, या मतदारसंघात कुणाची हवा आहे? दादा रिंगणात आहेत, भैया रिंगणात आहेत, अण्णा पण रिंगणात आहेत.
असं म्हणलं तर येते नाही, फक्त सुहासभाईंचीच हवा आहे. बाकीचे नुसते मोती साबण दिवाळीला दरवर्षी येतो, पण हे बाकीचे आहे ना 5 वर्षातून एकदाच येतात. सुहासभाई हे अहोरात्र अनिल भाऊ असू दे, रोज इथे मतदारसंघात त्यांची गाडी रोज फिरतच असते. सरकारी दवाखाने असू दे, 2014च्या आधीची परिस्थिती बघितली तर विटा लेंगरे रस्ता हा विरोधकांना याला पाऊण तास लागत होता इथं मापं काढायला लोकांची. पण आता रस्ता बघितला तर मोठा झालेला आहे, ॲम्ब्युलन्स झालेली आहे, गावात तिथंच लावलेले आहे.
बरेच कामे, पाणी प्रश्न असू दे, लोकांचा सर्व मिटवलेला आहे. त्यामुळे सुहास भैया इथे 100% निवडून येणार आहे, त्या काय ते मात्र शंका राहिलेली नाही.
दादा, हा दादा आत्ता म्हणतोय की तुमचा मतदारसंघ किंवा तुमचं गाव पूर्णपणे बदलतंय. गावाचं तर आपण बोललो या दादाशी. मला सांगा, तुमचा मतदारसंघ कसा बदलला मागच्या 5 वर्षात, मागच्या 10 वर्षात?
मागच्या 5 वर्षात, 10 वर्षात बघितलं तर रस्त्याची दुरवस्था होती, नाला म्हणजे ना ना नाला बिल्डिंगची कामं नव्हती, गावात गटार नव्हत्या, परत रस्त्याची रानात जाणारं रस्तं नव्हतं, पाण्याची सुविधा नव्हती. पण जे काय पाण्याची सुविधा असेल ह्याच्यातनं बऱ्यापैकी विकास झालेला आहे अनिल भाऊंच्या माध्यमातून. त्याच्यामुळं गावा भागाचा कायापालट झालेला आहे, तर नक्की झालेला आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा, इथं आता भैया विरुद्ध दादा विरुद्ध अण्णा अशी फाईट आहे, दादा विरुद्ध भैया फाईट आहे का दादा भैया अण्णा अशी तिघांची फाईट आहे?
दादा विरुद्ध भैयाच फाईट आहे.
मग दादांचं पारडं किती जड आहे?
दादापेक्षा भैयांचंच पारडं जड आहे सध्या, कारण भरपूर कामं केलेत त्यांनी. महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं काम झालेलं आहे भावांच्या माध्यमातून. एवढं.
पण मला सांगा, आता आटपाडीचे देशमुख पण रिंगणात आहेत, आटपाडीचे देशमुख नेमका कुणाला फटका देणार हो?
दादासनी.
दादांना देणार?
हो, दादांना फटका बसणार त्याचा.
या दादांचं असं म्हणणं आहे, जे तिसरे उमेदवार रिंगणात आहेत तर ते कदाचित vaibhav patil जे आहेत त्यांना फटका देऊ शकतील. खरं तर या मतदारसंघात मतविभाजन कसं होतंय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आपण इथे एक छोटीशी टपरी आहे, तिथं प्रयत्न करू लोकांशी बोलायचा. दादा, तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे?
सुहास भैयाची.
कशामुळे हवा आहे सुहास भाईंची?
सुहास भैयाची कामं आहे ते भरपूर.
पण कामं तर सगळेजण म्हणतायत अनिल भाऊंनी केल्याची, मग सुहास भाईंनी काय काय कामं केली?
सुहास भैया अनिल भाऊचा पोरगा नाही.
होय की पोरगा आहे की, पण मग ते पोरगा आहेत म्हणून मतं मागायला लागलेत का त्यांनी कामं केलीत म्हणून मतं मागायला लागले?
अहो, सुहास भैया बी कामाचाच माणूस आहे, ते कामच करणार आहे ती. अनिल भाऊनं काम केलं म्हणल्यावर सुहास भैया बी काम करणारच आहे ती.
म्हणजे जे वडिलांनी केलं ते पोरगा करणार 100%.
100% आहे.
मामा, तुम्हाला काय वाटतंय, काय वातावरण आहे या मतदारसंघात?
नमस्कार.
थांबा थांबा, हा बोला.
माझं म्हणणं असं आहे की जे अनिल भाऊने केलं जे कोणी करू शकत नाही. आणि सुहास भैया माझे मित्र, म्हणजे माझ्यापेक्षा धाकटा भाऊ आहे, ते जे काम केलं, पाण्याची योजना, जे काय आपलं घरकुल योजना ज्यांनी केलं, हे फक्त अनिल भाऊनी केलं. सुहास भैया म्हणजे पाठीमागून आले, माझे मित्र आहेत ते. तर मला एक म्हणायचं आहे की आत्तापर्यंत जे काम केलं ते अनिल बाबर आणि सुहास भैया, पार्टीचा मी विषय घेत नाही, ऐकून घ्या, पार्टी कुठली आहे मी विषय घेत नाही, फक्त ज्यांनी काम केलं त्याच्या पाठीमागं माझा
पाठिंबा आहे तुमचा.
पाठिंबा आहे.
थोडक्यात या दादांचं म्हणणं आहे की पार्टी हा विषय इथं मॅटर करत नाही, इथं ज्यांनी काम केलं त्यांच्या बाजूने ते उभं राहत आहेत. एक मावशी तिथं, मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आम्ही नाही केलं.
का नाही केलं?
नाही केलं हो आम्ही, विधवेचे पैसे आहे ना चालू.
अच्छा, पण मावशी मला सांगा, आता ते महिलांसाठी योजना आणतायत सरकार, आत्ताचं सरकार आहे ते काय म्हणतं की आता आम्ही 1500 रुपये देतोय, आम्ही सत्तेत आलो तर 2100 देऊ. ते महाविकास आघाडीचं सरकार जर त्यांना आणायचं आहे तर ते म्हणतात आम्ही सत्तेत आलो तर 3000 रुपये देऊ. काय वाटतं एक महिला म्हणून,
काय?
अशा योजना येणं चांगलं आहे का वाईट आहे? ताण पडतोय का तिजोरीवर? काय वाटतंय या सगळ्याबद्दल?
चांगली आहे.
मावशींचं म्हणणं आहे की त्यांनी जरी अर्ज भरला नसला किंवा त्या जरी पात्र नसल्या तो लाभ घ्यायला, तरी सुद्धा त्या योजना चांगल्या आहेत म्हणून आपण या दादांशी बोलायचा प्रयत्न करू. तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे? तीन तीन उमेदवार रिंगणात आहेत, तिरंगी लढत होणार म्हणतात, हवा कुणाची?
हवा कुठलं वाईटूळ आलंय सुहास भैयाच, फक्त सुहास भैया.
कशामुळं?
कशामुळं म्हणजे जरी आमदार नसलं तरी 8 महिन्यात त्यांनी जी कामं केली ती ती कामं कोणीच केलेली नाही ती ना. सत्ताच तुम्हाला पाहिजे असं नाही ना, सत्ता नसताना बी कामं होऊ शकते ती. सत्तेत नसताना म्हणजे आमदार नसताना त्यांनी जी कामं केली ती.
म्हणजे काय काय केली सांगा की.
आता रस्त्याची कामं मंजूर करून आणली त्यांनी 1350 कोटीची, आणि त्यांनी पहिल्यापासून बी पंचायत समितीतून पुन्हा जिल्हा परिषदमधून सुद्धा भरपूर कामं केलीत त्यांनी. त्यामुळे फक्त सुहास भैया. आणि ही हवा बिवा नाही, वाईटूळ आहे ती, सगळं उडवून नेणार.
ते दोन उमेदवार रिंगणात आहेत, आटपाडीचे देशमुख आहेत, पाटील आहेत.
त्याला काय येत नाही, ही वाईटूळ तयार झालंय. त्यांची हवा असेल पण ही वाईटूळ आहे.
या दादांचं असं म्हणणं आहे हवा वगैरे नाही, इथं वायटोळ आहे वायटोळ. आता इथली हवा नेमकी कशी फिरणार, प्रचाराचे अजून काही दिवस बाकी आहेत, ते कसे रंगणार त्यावर ठरणार की इथली निवडणूक कुठल्या मुद्द्यांवर जाणार, कुठले मुद्दे चर्चेत येणार आणि त्यानंतर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे की इथं नेमकी हवा कुणाची आहे. आपण आत्ता होतो khanapur atpadi vidhan sabha मतदारसंघातल्या लेंगरे या गावात. लेंगऱ्यातल्या आपण मारुती चौकातल्या बाजारपेठेत लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला की khanapur atpadi vidhan sabha मतदारसंघात नेमकी हवा कुणाची आहे, तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे कमेंट्समध्ये सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.